ब्लाउजवरून माप घेता येत नाहीये? ब्लाउजवरून माप घेत असताना शोल्डर कसं घ्यायला पाहिजे, मुंढा कशा पद्धतीने मोजायचा आहे हे तुम्हाला माहीत नाहीये? ब्लाउजवरून नेमके कोणते कोणते मेजरमेंट घ्यायला पाहिजे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर आजचा व्हिडिओ बिलकुलही स्किप करायचा नाहीये, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाउजवरून मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे हे शिकणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शिकवणार आहे की ब्लाउजवरून मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. अगदी बारकाव्याने मी तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, बघूया मेजरमेंट आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे.
तर बघा, ब्लाउजवरून माप काढण्यासाठी मी इथे एक ब्लाऊज घेतलेला आहे. जेव्हा पण आपल्याला ब्लाउजवरून माप काढायचं असतं ना, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, अगोदर इथे ब्लाऊजला प्रेस करून घ्यायचे आहे व्यवस्थित पद्धतीने. प्रेस केल्यामुळे काय होतं ना, आपलं जे ब्लाऊज आहे ना, हे बघा इथे जे आहे इथे रिंकल्स होतात. ब्लाऊज आपण घालतो ना त्यावेळेस इथे रिंकल्स आलेले असतात, इथे पण रिंकल्स आलेले असतात, म्हणजे ब्लाऊज अर्थात गोळा झालेलं असतं, बरोबर. तर ते व्यवस्थित आपल्याला मोजमाप करता यायला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला ब्लाऊज जे आहे त्याला प्रेस करून घ्यायची असते. आता इथे मी ब्लाऊजला ऑलरेडी प्रेस जी आहे ती करून घेतलेली होती, प्रेस मी इथे व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता मला याला मेजरमेंट घ्यायचं आहे. याचं जे मेजरमेंट आहे आता बघा, इथे सगळ्यात अगोदर मी पाठीमागून घेणार आहे मेजरमेंट. हे पाठीमागून हे ब्लाऊज मी असं ठेवलं आणि इथे मी उंची मोजणार आहे. एका साईडला लगेच आपल्याला लिहून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचं सूत्र पण काढता येणार आहे. आज आपण फक्त ब्लाउजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आहे हे व्यवस्थित पद्धतीने समजून घेणार आहोत. उंची हे बघा, पूर्ण अशी मोजणार आहे उंची. उंची माझी इथे आलेली आहे 13 इंच. मेजरमेंट जेव्हा तुम्ही ब्लाउजवरून घेताय ना, ब्लाउजला बिलकुल ओढायचं खेचायचं नाहीये, जसं आहे तसं फक्त ठेवायचं आहे. प्रेस केल्यानंतर ब्लाउज व्यवस्थित जागेवरती बसतं. आता इथे हे माप आलेलं आहे माझं 13. 13 मध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे. माझं उंचीचं माप येतंय 14 इंच, बरोबर. 13 अधिक 1 14 आहे. आपल्याला गळ्याचं माप पण सोबतच मोजून घ्यायचं आहे. गळ्याचं माप मोजत असताना अर्धा इंच टेप आहे तो आपल्याला वरती सरकून द्यायचा आहे. असा अर्धा इंच टेप मी वरती सोडून दिलाय आणि इथे माझं गळ्याचं माप येतंय 9 इंच. अर्धा इंच टेप हा वरती सोडून दिला. इथे गळ्याचं माप आलेलं आहे 9 इंच. ठीक आहे. आता ह्यानुसार आपण हे पाठीमागचा पार्ट झाला आपला मोजमाप करण्याचा. आता पुढच्या बाजूला येणार आहोत.
पुढच्या बाजूला आपल्याला इथे घडी मोजायची असते. घडी कशी मोजायची आहे आणि कोणत्या बाजूला मोजायची आहे बघा. काही ब्लाऊजला बटन्स लावलेले असतात, बटन आणि काज असतात. काही ब्लाऊजला हुक्स लावलेले असतात, हुक आणि आय असतात. ठीक आहे. आता हे जे ब्लाऊज आहे ना, याला या बाजूला बघा इथे हुक लावलेले आहे. ब्लाऊजला बटन्स लावलेले आहेत ना, त्या ब्लाऊजला ह्या पट्टीच्या इथे काज केलेले असतात आणि इथे ह्या पट्टीच्या इथे बटन्स लावलेले असतात. ठीक आहे. तर आता इथे काय करणार आहोत आपण, हे इथून मोजणार आहोत. ज्या बाजूने हुक आहे ना त्या बाजूने मोजायचं आहे. इथे मी मोजणार आहे घडी. इथे आपल्याला घडी काढायची आहे. ब्लाउजवरून आपल्याला तयार घडी मिळणार आहे. तर आपण काय करणार आहोत, ज्या बाजूला हुक आहे ना त्या बाजूने मी इथे घडी घ्यायला सुरुवात करते. ही अशी, जास्त कपडा खेचायचा नाहीये, ओढायचा नाहीये. 8.25 इंच येथे येत आहे. कपडा बिलकुल खेचायचा ताणायचा नाहीये. 8.25 इंच इथे आपली घडी आलेली आहे. ठीक आहे. जर तुम्ही कटोरीचं ब्लाऊज घेणार असाल ना तर तुम्हाला इथे ही अशा पद्धतीने कटोरी मोजायची असते 5.5 इंचाची. आता इथे 5.5 इंचाची माझी इथे कटोरी आलेली आहे आणि हे किती आलेलं आहे, 8.25 इंच. घडी आलेली आहे 8.25 आणि कटोरी आलेली आहे 5.5. तर हे झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, पुढच्या गळ्याचं माप घेणार आहोत. पुढच्या गळ्याचं माप जसं आपण मागच्या गळ्याचं घेतलं होतं ना, सेम तसंच काढायचं आहे. हे इथून हे असं अर्धा इंच टेप जो आहे तो वरती सोडून द्यायचा आहे. हा अर्धा इंच इथे मी टेप सोडून दिलेला आहे आणि इथे मी गळ्याचं माप घेणार आहे. तर गळ्याचं माप येत आहे आपलं 6 इंचाचं. पुढचा जो गळा आहे तो आहे आपला 6 इंचाचा. आता हे तर झालं आपलं. आता याला आपल्याला अपेक्स पॉइंट मोजायचा आहे. जो कटोरीचा टक्स आलेला आहे हा बघा इथे हा कटोरीचा टक्स आहे, याला व्यवस्थित अगोदर वरती करून घ्यायचा आहे. जो आपला कटोरीचा टक्स आलेला आहे ना तो मी इथे मोजणार आहे असा. अपेक्स पॉइंट आपल्याला 4 टक्स ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये फार महत्वाचा असतो. आता इथून काय करणार आहे मी, अर्धा इंच वरती सोडले, हे बघा इथे अर्धा इंच सोडले आणि मग इथे मी घेतलेला आहे अपेक्स पॉइंट. इथे पण आपल्याला अर्धा इंच सोडून आणि मग अपेक्स पॉइंट घ्यायचा आहे. इथे आलेला आहे आपलं 8.5 इंच अपेक्स पॉइंट. आता इथे मी अंडर बसचं मेजरमेंट कसं घेणार आहे, हा बेल्ट इथे लावलेला आहे, हा बघा इथे बेल्ट जोडलेला आहे ना, हाच बेल्ट मी घेणार आहे. वरती अर्धा इंच सोडून देऊयात आणि मग इथे हे मी अंडर बसचं माप घेते. इथे माझं अंडर बसचं माप येणार आहे साधारणपणे 10.5 इंच. 10.5 इंचाचं इथे आपलं अंडर बसचं माप आलेलं आहे. आता आपण मोजणार आहोत बाहीचं माप. बाहीचं माप घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला कमर घेर पण मोजून घ्यायचं आहे, म्हणजे बॉडी आपली पूर्ण कंप्लीट होऊन जाणार आहे. त्यानंतर आपण शोल्डर मोजणार आहोत आणि मुंडा पण मोजणार आहोत. तर इथे कमर घेर मोजते मी अगोदर. हे बघा ब्लाऊज पूर्ण ओपन केलं आणि इथून मी सुरुवात करणार आहे ही अशी कमर घेर मोजायला. हे असं इथे हे असं.
इथून हे असं आपल्याला कमर घेर मोजायचं आहे. इथे कमर घेर येत आहे आपलं 28.5 इंच, 28.5 इंचाचं इथे कमर घेर आलेलं आहे. आता शोल्डर कसं मोजायचं आहे ते पण आपण बघणार आहोत. सोबतच इथे शोल्डर जे आहे ना हे असं घ्यायचं आहे. हे बघा, शोल्डर मोजत असताना आपल्याला काय करायचं आहे, हे असं घ्यायचं आहे, असं पकडायचं आहे. शोल्डरचा भाग आपल्याकडे ठेवायचा आहे, ब्लाऊजचा पूर्ण भाग त्या साईडला जाऊ द्यायचा आहे. आम्ही इथे असा पूर्ण भाग माझा जाऊ दिलेला आहे आणि इथे मी हे शोल्डरचा पार्ट असा ठेवला आहे आणि हे शोल्डर जे आहे ना मला असं ठेवायचं आहे. हे बघा, एवढं अंतर जे आहे ते आपल्याला राहू द्यायचं आहे. आता ही जी घडी आहे, ह्या ब्लाऊजची घडी आलेली आहे 8.25 इंचाची, बरोबर 8.25 इंचाची घडी आलेली आहे. म्हणजे हे जे ब्लाऊज आलेलं आहे आपलं, हे आलेलं आहे 33 इंच चेस्टचं. तर 33 इंचासाठी आपल्याला गळ्याची रुंदी किती घ्यायची असते, 2.25 इंचाची किंवा 2 इंच पण तुम्ही घेऊ शकताय. गळ्याची रुंदी 33 इंचासाठी आपल्याला 2.25 किंवा 2 इंच घ्यायची आहे. आता मी इथे 2.25च घेणार आहे. मग हे जे अंतर आहे ना हे मी ठेवणार आहे 4.5 इंचाचं, 4.5 इंच. तर बघा हे अशा पद्धतीने मी मोजणार आहे. थोडंसं असं सरकून घेऊया, हे असं इथून हे असं मोजणार आहे मी. इथे आलेलं आहे 4 इंच, हे बघा हे 4.5 इंच इथे माझं अंतर आलेलं आहे. ठीक आहे, व्यवस्थित करून घेते मी अजून थोडंसं. हे बघा हे 4.5 इंच इथे आपलं अंतर आलेलं आहे. हे 4.5 का, कारण की गळ्याची रुंदी मी 2.25 इंच घेणार आहे. मग 2.25 अधिक 2.25 केल्यानंतर किती होतात, 4.5 होतात. म्हणून इथे आपल्याला हे अंतर 4.5 सोडायचं आहे. ठीक आहे, आता हे अंतर 4.5 इथे सोडल्यानंतर ह्या ब्लाऊजला बिलकुल सरकवायचं नाही, ना इकडे सरकवायचं ना इकडे सरकवायचं. आता इथे मी शोल्डरचं माप घेणार आहे, हे असं, हे बघा 10.25 इंचाचं माझे इथे शोल्डरचं माप येत आहे. कुठे घेतलं आहे मी, जिथून मी ही बाही जोडलेली आहे ना ब्लाऊजला, इथे पण आणि इथे पण, ते अंतर मी पूर्ण मोजलेलं आहे. हे येत आहे आपलं 10.25 इंचाचं. हे 10.25 मध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे मी 11.25 इंचाचं शोल्डर इथे घेणार आहे. ठीक आहे, 11.25 इंच हे माझं 10.25 आलेलं आहे. समजा आपल्याला इथे बाही मोजायची आहे, तर बाही मोजण्यासाठी ब्लाऊज पुन्हा असं ठेवलं आहे मी, हे बघा, आणि इथेही बाही घेणार आहे मी. हे बाही मोजताना मी इथून असे मोजणार आहे, हे इथे. ठीक आहे, तर बघा आता इथे काय करणार आहे मी, हे असं मोजायचं आहे मला, हे असं कोणताही कपडा मोजत असताना आपल्याला कपडा जो आहे ना तो बिलकुल ओढायचा खेचायचा नाही. इथे माझी बाही येते 4 इंचाची, 4 इंचाची बाही येते आणि दंडघेर मी घेणार आहे. हे बघा, ही गोलाई जी आहे ना बाहीची ही मोजणार आहे. हा दंडघेर येतोय माझा इथे 5.5 इंच, 5.5 इंचाचा दंडघेर आहे. पुढे जाणार आहोत आपण. हे तर आपलं झालं हे मेजरमेंट. आता आपल्याला इथे मुंड्याचं मेजरमेंट पण घ्यायचं आहे. तर मुंड्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे बघा, बाहेर आतमध्ये आपण हे अशा पद्धतीने करणार आहोत इथून आणि इथून हा जो राऊंड आहे हा मुंड्याचा हा पूर्ण आपल्याला मोजायचा आहे. इथून हा जी फिटिंगची बाजू आहे ना, फिटिंगची बाजू सोडून द्यायची आणि अलीकडचा पार्ट आपण घेणार आहोत. आणि हे इथून आपल्याला ही बाही सॉरी जो मुंडा आहे तो असा मोजायचा आहे, जिथे आपण बाही जोडलेली आहे तो पार्ट. आणि याला अजिबात ओढायचं खेचायचं नाहीये, हे एकदम सैल असं जसं नॉर्मल आहे तसंच आपण इथे मोजणार आहोत. तर इथे बघा, इथे हा जो मुंडा आहे ना हा 14.5 इंचाचा मुंडा आलेला आहे. मुंड्याचा हा पूर्ण राऊंड 14.5 इंचाचा आलेला आहे. ठीक आहे, आता इथे हे आपलं मेजरमेंट घेऊन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मेजरमेंट घ्यायचं असतं.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट जे आहे ते घ्यायचं असतं. पूर्ण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथे मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते शिकवलेलं आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल असणार होता, बरोबर? जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, जर तुम्ही आमचं 100 डेज चॅलेंज अजून जॉईन केलं नसेल तर तुम्हाला जॉईन करायचं आहे ते आपल्या ह्याच यूट्यूब चॅनलवरती. त्याचे जे व्हिडिओज आहे रोज रात्री 9 वाजता आपल्या चॅनलवरती शेअर होत आहेत. जर तुम्ही अजूनही बघितलं नसेल तर पटकन जायचं आहे आपल्या चॅनलवरती, सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. ओके, तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.